नमस्कार मित्रांनो, YUHAN ONLINE तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये PM किसानचे ज्यांचे अर्ज रिजेक्ट झाले आहेत, रद्द झाले आहेत, ते अर्ज रिसबमिट किंवा पुन्हा अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण अर्ज रिसबमिट कशा पद्धतीने करतात, सबमिट केल्यानंतर अप्रूव्हल करण्यासाठी काय करावं लागेल, अप्रूव्हल झाल्यानंतर त्याची KYC काय असते, NPCI link काय असते, याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. याची जी काही ऑफिशियल लिंक आहे, ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. त्या ठिकाणी जाऊन लिंक ओपन करून तुम्ही रिसबमिट करू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रिजेक्ट झालेला अर्जाचा नमुना रिअप्लाय करून दोन्हीचं स्टेटस तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग स्क्रीनवर जाऊया. सर्वप्रथम आपल्याला PM किसानचं स्टेटस चेक करायचं आहे. स्टेटस चेक करण्यासाठी PM किसानची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे, वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. स्क्रोल करून खाली यायचं आहे. स्क्रोल करून खाली आल्यानंतर status of self register farmer याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड नंबर टाईप करून घ्यायचा आहे. आधार नंबर टाईप करून, कॅप्चा टाईप करून सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो, जर समजा तुम्हाला देखील record not found with given details असा मेसेज येत असेल तर मित्रांनो तुम्हाला ब्राउझर चेंज करायचा आहे. गुगल क्रोमवरती न पाहता तुम्हाला फायरफॉक्सवरून स्टेटस चेक करायचा आहे. त्यासाठी आपल्याला फायरफॉक्सवरती यायचं आहे. तीच लिंक ओपन करून घ्यायची आहे. लिंक ओपन केल्यानंतर सेम प्रोसेस स्टेटस चेक करण्यासाठी या ठिकाणी आधार नंबर टाईप करून, कॅप्चा टाईप करून सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर या ठिकाणी तुमच्या ॲप्लिकेशनचं स्टेटस ओपन होईल. या ठिकाणी तुमचं आधार नंबर, मोबाईल नंबर, तुमचा जिल्हा, तालुका सर्व माहिती येईल आणि या ठिकाणी रजिस्ट्रेशन डेटसुद्धा येईल. त्याच्याच पुढे रिझन ऑफ रिजेक्शन, तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्यापाठीमागचं कारण येईल. कारण चेक करायचं आहे. land document not available म्हणजे तुमच्या जमिनीची डॉक्युमेंट अपलोड न झाल्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे असा याचा अर्थ होतो. तर यासाठी status rejected by sub district block, तर तुमचा अर्ज रिजेक्ट झाला आहे असं यावरून सिद्ध होतं. तर यासाठी दुबार अर्ज करण्यासाठी क्रोमवरती अप्लाय करा किंवा फायरफॉक्सवरती जाऊन अप्लाय करा, काही हरकत नाही. लिंक ओपन करून घ्यायची आहे. लिंक ओपन केल्यानंतर डॅशबोर्डवरती म्हणजे होम पेजवरती यायचं आहे. या ठिकाणी स्क्रोल करून खाली यायचं आहे. स्क्रोल करून खाली आल्यानंतर updation of self registered farmer याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तोच आधार नंबर पेस्ट करायचा आहे, कॅप्चा टाईप करायचा आहे आणि सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर येईल, एक मोबाईल नंबर चेक करून घ्या. मोबाईल नंबर बरोबर असेल तर चेंज करण्याची आवश्यकता नाही. जर मोबाईल नंबर तुमचा बदलला असेल किंवा दुसरा असेल तर या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर चेंज करू शकता. मोबाईल नंबर चेंज करून कॅप्चा टाईप करून घ्यायचा आहे आणि कॅप्चा टाईप करून गेट मोबाईल OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुमच्या मोबाईलला एक OTP येईल. तो OTP फक्त 4 अंकीच असणार आहे. तो OTP या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. OTP type करून या ठिकाणी तुमचा कॅप्चासुद्धा चेंज झालेला आहे. कॅप्चासुद्धा दुसऱ्यांदा टाईप करून OTP type करून गेट आधार OTP याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. मोबाईल नंबर लिंक असेल तरच हा OTP तुमच्या मोबाईलवरती येणार आहे, अन्यथा तुमचा OTP येणार नाही. जर तुमच्या आधार कार्डाला मोबाईल लिंक नसेल तर आधार केंद्रात जाऊन प्रथम तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक करणं गरजेचं आहे. तुमच्या आधार कार्डाला जो मोबाईल लिंक असेल त्या मोबाईलवरती एक OTP येईल, 6 अंकी OTP असणार आहे. कॅप्चासुद्धा चेंज होणार आहे. कॅप्चा चेंज झाल्यानंतर कॅप्चा दुसऱ्यांदा टाईप करून आधार कार्डचा जो तुमच्या मोबाईलला OTP येणार आहे तो 6 अंकी OTP type करायचा आहे आणि OTP type करून सबमिट फॉर ऑथेंटिकेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्या फॉर्मचे डिटेल्स ओपन होतील. तर त्या ठिकाणी सर्व माहिती भरलेली एक बरोबर आहे का चेक करा. जर माहिती काही चुकली असेल तर ती माहिती दुसऱ्यांदा भरून घ्यायची आहे. तर जिल्हा, सब डिस्ट्रिक्ट, ब्लॉक आणि गाव हे सर्व माहिती बरोबर आहे का चेक करा. बरोबर नसेल तर दुरुस्त करून घ्यायची आहे. गावाचं नावसुद्धा रिटाईप करून घ्यायचं आहे किंवा सिलेक्ट करून घ्यायचं आहे. खाली कॅटेगरी वगैरे सर्व माहिती व्यवस्थित आहे का चेक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी father or mother or husband name type करून घ्यायचा आहे. लँड रजिस्टर ID असेल तर टाकून घ्यायचं आहे, नाही टाकलं तरी चालेल. रेशन कार्ड नंबर टाईप करायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही ॲड केलेली जमिनीची माहिती अर्धवट अपुरी आली असेल किंवा काहींची माहिती नसेल, जर नसेल तर ॲड करून घ्यायची आहे आणि असेल तर एडिट या बटनावरती क्लिक करून सर्व माहिती दुबार फिल करून अपडेट करून घ्यायची आहे. खाता नंबरच्या ठिकाणी खाता नंबर टाका, गट नंबर, सर्वे नंबर जो काय असेल त्याच्या ठिकाणी सर्वे नंबर टाका. तुमच्या 7/12 नुसार या ठिकाणी क्षेत्र टाकून घ्या. जर तुमचं अकाउंट वैयक्तिक अकाउंट असेल तर सिंगल हे निवडायचं आहे, सामायिक अकाउंट असेल तर जॉईंट अकाउंट हे निवडायचं आहे. खाली जमीन तुम्ही खरेदी केली काय केले हे निवडायचं आहे. कोणत्या तारखेला तुमच्या नावावर जमीन झाली त्याची तारीख टाका. अपडेट या बटनावरती क्लिक करा. तुमची जमिनीची माहिती अपडेट झाल्यानंतर या ठिकाणी चूज फाईल वरती क्लिक करून तुमच्या 7/12 किंवा खाते उतारा अपलोड करायचा आहे. अपलोड करून सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर एक मेसेज येईल, एक स्टेटस येईल की त्याच्यामध्ये Record has been updated successfully. Your farmer ID, त्याची काही नोंद करून ठेवायची काही आवश्यकता नाही. तर मित्रांनो, आपल्याला अपडेट केलेल्या माहितीचं स्टेटस दुबार चेक करायचं आहे. सुरुवातीला आपण चेक केलेलं स्टेटस रिजेक्ट दाखवत होतं. आता आपण स्टेटस चेक केलं की तुमचं फॉर्म स्टेटस पेंडिंगमध्ये दाखवेल. एक वेळ चेक करून घ्या. त्यासाठी होम पेजवरती यायचं आहे. क्रोमवरती ओपन होत नसेल तर फायरफॉक्सवरती स्टेटस चेक करायचं आहे. तर या ठिकाणी जो सुरुवातीला रिझन रिजेक्ट झाले दाखवत होतं, रिझनसुद्धा या ठिकाणी गायब झालेलं आहे, म्हणजे गेलेलं आहे आणि तुमचं स्टेटस पेंडिंग फॉर अप्रुव्हल असं दाखवतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला अर्ज रिसबमिट करून झालेला आहे. स्टेटस तुम्ही पाहिलंच असेल की सुरुवातीला स्टेटस रिजेक्ट दाखवत होतं, आता स्टेटस पेंडिंग दाखवत आहे. ज्या उमेदवारांना अर्ज लवकरात लवकर मंजूर करून घ्यायचे आहे, स्टेटसचे एक प्रिंटआउट्स घ्या, तुमचं आधार कार्ड घ्या, तुमच्या कृषी अधिकाऱ्याशी संपर्क करा आणि त्यांना सांगून तुमचा अर्ज मंजूर करून घ्या. त्याच्यानंतर तुमच्या तहसील ऑफिस किंवा महसूल ऑफिसला जाऊन राहिलेली प्रोसेस पूर्ण करून घ्यायची आहे. कारण अप्रुव्हलच्या ज्या काही दोन प्रोसेस आहेत त्या दोन्ही प्रोसेस कृषी अधिकारी आणि तहसील ऑफिस म्हणजेच तुमचे तलाठी यांच्याकडे आहेत प्रोसेस. या दोघांच्या पाठीमागं लागून तुमचा अर्ज मंजूर करून घ्यायचा आहे. आणि अर्ज मंजूर झाल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला KYC करणं गरजेचं आहे. तुमच्या PM किसानच्या खात्याला तुमचं आधार कार्ड व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, eKYC झाली की गप बसायचं नाहीये, तर तुम्हाला तुमच्या आधारला NPCI link करून घ्यायचं आहे. कारण तुमचे काही जे पैसे येणार आहेत ते पैसे DBT प्रणालीद्वारे तुमच्या डायरेक्ट खात्यात जमा होणार. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर. या पद्धतीने तुमचे पैसे जमा होणार आहेत. तर त्यासाठी तुमच्या आधार कार्डला बँक लिंक असणं गरजेचं आहे. लिंक आहे की नाही हे तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलवरती किंवा कॉम्प्युटरवरती पाहू शकता. जर तुमच्या बँकेला आधार लिंक नसेल, तुमचं ज्या बँकेत खातं आहे त्या बँकेत जायचं आहे. NPCI लिंकचा एक फॉर्म भेटतो, तो फॉर्म भरून बँकेत जाऊन जमा करायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की DBT प्रणालीमार्फत पैसे भेटण्यासाठी NPCI link करायचं आहे हे सांगायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं अर्ज रिसबमिट करून KYC अप्रुव्हलची प्रोसेस पूर्ण करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.